जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नगरपालिका प्रशासनाला उपाययोजना करण्याचे आमदार खताळ यांनी दिले निर्देश. आमदार अमोल खताळ यांनी सर्वच प्रभागाचा केला पाहणी दौरा. संगमनेर शहरातील सर्व 15 प्रभागांचा पाहणी दौरा आमदार अमोल खताळ पाटील यांनी केला. काही ठिकाणी मोटारसायकलवरून तर काही ठिकाणी पायी चालत जाऊन प्रत्येक प्रभागातील नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या आणि अडीअडचणी जाणून घेत तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना आमदार खताळ पाटील यांनी नगरपालिकेच्या प्रशासनाला दिल्या. संगमनेर शहरातील गणेशनगर येथील भाजी मंडईपासून आमदार खताळ पाटील यांनी पाहणी दौऱ्याला सुरुवात केली. गणेशनगरातील प्रत्येक गल्लीत फिरून नागरिकांशी संवाद साधला. पुढे हा दौरा जैन समाज बांधवांच्या कुंथुनाथ सोसायटी, मालदाड रोड परिसर, पद्मानगर, शिवाजीनगर, जनतानगर, चैतन्यनगर, इंदिरानगर, विद्यानगर, नवीन नगर रोड, कुरण रोड, दिल्ली नाका, जोर्वे नाका, नाईकवाडपुरा, देवी गल्ली, बाजारपेठ, मेन रोड, साईनगर, घोडेकर मळा या विविध भागातून साईनाथ चौक येथे या पाहणी दौऱ्याची सांगता झाली. या पाहणी दौऱ्यादरम्यान नागरिकांनी रस्ते, गटार, पाणीपुरवठा, आरोग्य आणि स्वच्छता यासारख्या विविध समस्या मांडल्या. त्यावर आमदार खताळ यांनी निर्देश दिले की प्रथम गटारींची कामे पूर्ण करा आणि त्यानंतरच रस्त्यांची कामे हाती घ्या. महायुती सरकारने मंजूर केलेल्या विविध विकास कामांचा दर्जा उत्तम राहील याची खात्री प्रशासनाने घ्यावी, अशाही सूचना आमदार खताळ यांनी नगरपालिका प्रशासनाला दिल्या. या पाहणी दौऱ्यामुळे प्रत्येक प्रभागातील नागरिकांत समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाकडून तात्काळ कार्यवाहीची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
शहरातील प्रभाग क्रमांक 1 असेल, प्रभाग क्रमांक 2 असेल, यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून ज्या विविध विकास कामांना मंजुरी देण्यात आली आहे, त्या कामांची आज पाहणी करण्यासाठी नगरपालिका प्रशासनासह महायुतीचे सर्व पदाधिकारी आम्ही ज्या ज्या ठिकाणी निधी दिला आहे त्या ठिकाणी जाऊन भेट देत आहे. तसेच जे जे काही आता प्रत्येक शहरामध्ये फिरणार असून जे जे कामं पूर्ण झाले त्याचा सुद्धा आज लोकार्पणाचा कार्यक्रम होणार आहे. त्यामुळं संगमनेर शहरातील प्रभाग क्रमांक 1 जो आहे त्यासाठी 2 कोटी 13 लाख रुपये आपल्या माध्यमातून संगमनेर शहराच्या विकासासाठी प्रभागाच्या याच्यासाठी देण्यात आले आहेत. तसेच आता ज्या पद्मानगर इथे उभे आहे त्या पद्मानगरचा जो प्रभाग क्रमांक म्हणजे पद्मानगर याच्यात येतं ते प्रभाग क्रमांक 2, तेथे सुद्धा 2 कोटी 82 लाख रुपयाचा निधी आपल्या महायुती शासनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे. त्यामुळे निश्चितच आज शहरामध्ये फिरताना लोकप्रतिनिधी झाल्यापासून प्रत्येकाच्या अडीअडचणी समजूनच आम्ही हा निधी वितरित करण्याचा निर्णय घेतला होता. टप्प्याटप्प्याने अजून जे काही प्रश्न आहेत ते निश्चितच येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सोडवण्याचा आमचा प्रयत्न आहे. काही ठिकाणी ड्रेनेजच्या तक्रारी मोठ्या स्वरूपात आहेत. <clears throat> नगरपालिका अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहे का यापुढे रस्त्याचे कामं करताना ड्रेनेजचे कामं झाल्याशिवाय रस्त्याचे कामं केले जाणार नाही. कामाचा दर्जा हा अतिशय चांगल्या पद्धतीने ठेवण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत. त्यामुळे संगमनेर शहरातील जनतेने ज्या विश्वासाने आम्हाला साथ दिली, ज्या विश्वासाने जनता आमच्या बरोबर आहे, नगरपालिका प्रशासनाचे सुद्धा सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं चांगलं सहकार्य मिळत असून जी शहरामध्ये 2 दिवसापूर्वी आढावा बैठक घेऊन ज्या काही सूचना दिल्या होत्या त्यातील 80% विषय मार्गी लागलेले आहेत. त्याबद्दल सुद्धा मी नगरपालिका प्रशासनाचं अभिनंदन करेल. अशाच प्रकारे संगमनेर शहर कसं स्वच्छ कसं राहता येईल, प्रत्येकाला पूर्ण दाबाने पाणी कसं देता येईल, गटारीच्या ज्या अडचणी आहेत त्या कशा सोडवता येतील यासाठी आमचा प्रयत्न आहे. आज प्रभाग 1, 2 पासून तर जी सुरुवात झाली आहे तर 15 प्रभागापर्यंत आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरून अडचणी समजून घेणार आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.